नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. Milk products, bakery products, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार येथे दिनांक 6 जानेवारी रोजी 5 वाजण्याच्या सुमारास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. प्रभू श्री रामचंद्रांबद्दल अपमानकारक शब्द बोलल्याबद्दल हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या असल्यामुळे शेलू बाजार येथील हिंदू भक्तांच्या भावना दुखावल्याने दिनांक 6 जानेवारीला विविध पक्षाचे व तसेच भाजपचे मंगरुळनाथ तालुका उपाध्यक्ष अनिल भाऊ काटकर यांच्या नेतृत्वात शेलू बाजारच्या मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन करून भ्रष्टवादीचा मोगलाई किडा जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच रामायण हा पवित्र ग्रंथ आहे. सर्व हिंदू धर्माचे आराध्य दैवत असून प्रभू श्री रामचंद्र हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत आहेत. या दैवताच्या विरोधात भ्रष्टवादीचा सडका मेंदू जितेंद्र आव्हाड यांनी अवमानकारक शब्द उच्चारून सर्व हिंदू धर्मियांच्या भावना अत्यंत दुखावल्या आहेत. तर हिंदू धर्म हा परधर्मीयांचाही आदर करण्याची शिकवण देते. अशा हिंदू धर्मियांच्या आराध्य दैवतावर चुकीचं बोलणाऱ्या भ्रष्टवादीचा मोगलाई व्हायरल जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोरात कठोर कार्यवाही व्हावी यासाठी शेलू बाजार येथे श्री रामचंद्र भक्तांनी जाहीर निषेध रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अनिल भाऊ काटकर यांच्या नेतृत्वात दिनांक 6 जानेवारी रोजी शेलू बाजार चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मार्गदर्शक ज्येष्ठ शिवसैनिक बालूभाऊ बोबडे, युवासेनेचे तालुका प्रमुख कृष्णा मुळे, उपतालुका प्रमुख रवी लाभाडे, भाजप शहर प्रमुख बापूराव चव्हाण, प्रवीणभाऊ चौधरी, अरविंद अडोळे, दिनेशभाऊ जाधव, उमेशभाऊ राऊत, महेशभाऊ गुप्ता, भगवान कावले, निलेश मुळे, राजेश मनवर, किशोर जुगाडे, विशाल कुटे, दीपक चंदनपत्री, बालूभाऊ सुर्वे यांच्यासह भाजप शिवसेनेचे श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कथाकार आदरणीय हरिभक्तपरायण श्री रामराव महाराज ढोक यांनी रामचरित मानसचा दाखला देऊन या ठिकाणी स्पष्ट केलं की जसं जितेंद्र आव्हाड बोलला त्याच्या बोलण्याला काहीही शास्त्रीय पौराणिक आधार नाही आहे. 14 वर्षाच्या वनवासाच्या कालामध्ये प्रभू रामचंद्र आणि सीतामाई या दोघांनीच फक्त आहार भक्षण केलं.
आणि बंधू लक्ष्मण यांनी अखंड 14 वर्षाचा उपवास त्या ठिकाणी केला आणि त्यानंतरच रावणपुत्र मेघनादाचा वध करण्याची शक्ती लक्ष्मण बंधूला प्राप्त झाली, अशी पुराणामध्ये नोंद आहे. आणि राहिला विषय प्रभू रामचंद्राचा आणि सीतामाईचा, तर त्यावेळेस वनामध्ये विविध प्रकारची कंदमुळं, फळं उपलब्ध होती आणि दिवसात फक्त तिसऱ्या प्रहरी म्हणजे सायंकाळी एकच वेळेस प्रभू रामचंद्र आणि सीतामाता हे फला आहार, कंदमुळं, फळं खायचे. या ठिकाणी पुराणामध्ये सुद्धा ही नोंद सापडते आणि आदरणीय हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांनी पुराणाचा दाखला देऊन हे सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही मागणी करू इच्छितो, या हरामखोर जितेंद्र आव्हाडावर योग्य ती कायदेशीर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि भविष्यात कोणीही आदरणीय हिंदू धर्माला पूजनीय असणाऱ्या कोणत्याही देवी देवताबद्दल असे विधान करताना हजारदा विचार करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम, जय श्रीराम.